मित्रांनो नमस्कार. तुम्ही एका फ्रेममध्ये दोन चित्र पाहू शकतात. आजोबांचं वय 70च्या वरती आहे. आजोबांचे डोळे पूर्ण काय झाले आजोबा डोळ्यांना दिसत नाही.
हा, डोळा आपण दिसत नाही.
हा एक पूर्ण अपंग आणि एकाला खूप कमी दिसतं आणि 70 पेक्षा जास्त वय. हा, हे अजून पण कष्ट करतात, हे विकतात एवढं वजन घेऊन.
हा.
आणि दुसऱ्या साईडला तिकडं फ्रेम बघा सागर, त्या साईडला आजी आजोबा बसलेत आणि फुकट पैसे मागतायत आणि इव्हन प्रत्येक जाणारा प्रत्येक दुसऱ्या व्यक्ती त्यांना मदत करतोय तुम्हाला, पण आजोबांकडनं कुणीच घेत नाहीये. आता तुम्ही ठरवा की मदत कोणाची केली पाहिजे, कोणाची नाही केली पाहिजे. आपण काय करतो, रस्त्याचे भीक मागतात त्यांना आपण पैसे देतो, पण जे कष्ट करतायत, जे काही ना काही विकतायत त्यांच्याकडनं काही घेत नाही. आजोबा सकाळपासून किती पैसे कमवले?
कुठं काय काम होत नाही ना पण
बघा, सकाळपासून काहीच नाहीये, काहीच म्हणजे त्यांना इन्कम नाहीये.
हा.
पाऊस पडतोय, हे चित्र आपल्या समोर आहे.
आता या मी हा. हा.
तर माझी तुम्हाला रिक्वेस्ट आहे कळकळीची, की वृद्ध व्यक्ती दिसतील जे कष्ट करतायत, मी पुन्हा रिपीट करतो, जे व्यक्ती कष्ट करतायत त्यांची मदत करा, त्यांनाच पैसे द्या.
हो. होय.
जे व्यक्ती मागतायत त्यांना अजिबात एक रुपयाची मदत करू नका.
हा.
धन्यवाद. बाबा थांबा, तो मला काय नको, पण आमच्याकडे तुम्हाला राहू द्या, मला काहीच नको. नको नको ना, पाया बिया नाही पडायचं, पाया नाही. मला आम्हाला अभिमान आहे बाबा, खरंच तुमचा अभिमान आहे, खरंच तुमचा आम्हाला खरंच अभिमान आहे.
अहो, अभिमान आहे.